अजय मित्र मंडळ बागवान आळी सासवड या मंडळास 50 वर्ष सुवर्ण 50 वर्ष सुवर्ण अमृत महोत्सव वर्ष पूर्ण झाली. त्याबद्दल सासवड शहर मुस्लिम समाजाच्या वतीने मंडळाच्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच मंडळ करीत असलेल्या सामाजिक उपक्रम आणि मंडळ करीत असलेल्या चांगल्या सामाजिक कार्याचे कौतुक करण्यात आले. यावेळी सासवड शहर मुस्लिम समाजाचे मोबीन बागवान, अशफाक बागवान, आबिद आतार, आरिफ आतार, हरुण बागवान, शकील बागवान, शाकीर काजी, जुबेर काजी, आयुष बागवान, युसुफ सय्यद, शकील बागवान, मुज्जू तांबोळी उपस्थित.
खूप आनंदाचा समारंभ इथे होतोय. आनंद याच्यासाठी की एखाद्या मंडळाची स्थापना 50 वर्षापूर्वी होते आणि नॉनस्टॉप 50 वर्ष कार्यरत राहते, असे गिनेचुने मंडळ असतात. त्यापैकी हे एक अजय मित्र मंडळ आहे. अजय हा आमचा म्हणजे बालपणाचा मित्र होता. त्या अजयने या मंडळाची स्थापना केली. या मंडळाचं कार्यभाग सर्व त्यांनी पाहिला. त्यावेळेस हलाखीची परिस्थिती असताना सुद्धा वर्गणी गोळा व्हायची नाही, तर अजय पत्र्याचे डबे आम्ही 4-5 डबे घेऊन त्या मंडळात आम्ही 10 रुपये, आपल्या 10 पैसे, 25 पैसे, 50 पैसे, 1 रुपयापर्यंत वर्गणी आम्हाला मिळायची. अशा काळातून हे जे मंडळ इथपर्यंत आलंय, तर आबांच्या काळात हे मंडळ आलं असताना आबांनी गेले 10 वर्षापासून म्हणजे जी ह्या सध्याच्या परिस्थितीला, सध्याच्या काळाला जी गरज असते त्या गरजेप्रमाणे अगदी माझ्या गावातील एका रिसिपीशे गावातील एका विद्यार्थ्याला सुद्धा त्यांनी शिक्षणासाठी मदत केली. हे त्याचा पुरावा म्हणून मी इथे समक्ष ह्या मंडळाच्या वतीने ह्या मंडळाचा जुना सभासद बालमित्र अजय मित्र मंडळाच्या काळातला मी साक्षीपूर्वक सांगतो की आबांनी अशा शैक्षणिक कार्यात वैवाहिक ज्यांचे लग्न कार्य ना अडचण येतात अशा कार्यक्रमाला किंवा ज्यांना अडचणी आहेत बेवारस लोकांना, बेवारस महिलांना, मुलांना ह्या मंडळ ह्या कार्यातून मदत करत असते. बाकीच्या देखाव्यांना कमी प्रोत्साहन देऊन अशा कार्यांना जास्त प्रोत्साहित किंवा जास्त मदत करणारे हे मंडळ 50 वर्षे कार्यरत आहे. मी या मंडळाला आमच्या सर्व मुस्लिम बांधवाच्या वतीने शुभेच्छा देतो.
आज जे कार्य चाललंय आणि जे मला शुभेच्छा द्यायला सगळे मुस्लिम बांधव आले, हे आजचं प्रेम नाही, हे पिढ्यानपिढ्यांचं आमचं सगळ्यांचं प्रेम आहे. गल्लीत आम्ही गणपती बसवतो किंवा त्यांचे सण असले, सगळे एकत्र मिळूनच आतापर्यंत केलेले आहेत सगळे. ते आमच्या मंडळाला शुभेच्छा द्यायला आले, त्यांना बी शुभेच्छा देऊन मी माझे दोन शब्द संपवतो. गणपती बाप्पा मोरया.